तुम्ही बोलताना गोड लागतं, इथं रक्त जाळावं लागतं तेव्हा जात मोठी होती. तुमच्यासाठी लोकांच्या मतावर मोठे होणारे आम्ही नाहीत. आणि म्हणे आई बहिणीवर बोलले, बर ठीक आहे, त्याच्यात काही कळत नाही, लक्षात नाही. तुम्हाला जर एवढं लागलं आई बहिणीवरून बोललेलं तर माझ्या अंतरवालीच्या माता माऊलीच्या डोक्याच्या चिंधाड्या चिंधाड्या झाल्या त्यावेळेस फडणवीस साहेब तुम्हाला ती आई बहीण दिसली नाही का? तेव्हा ती तुमची घरातली ती आई बहीण आणि आमची ती आई बहीण नाही. राज्य चालवायला तुम्ही निघालात, स्वतःच्या घरातली आई बहीण आणि राज्यातल्या जनतेची माता माऊली आई बहीण नाही. वारे राज्य चालवणारे, स्वतःची पाठ मिळवून घेणार, जनतेच्या जीवावर पद भूषविणार आणि त्या जनतेच्या पाठीत खंजीर खुपसणार. तुमच्या घरातली ती आई आणि आमच्या आई बहिणीचे डोके बंदुकीच्या दस्त्याने फोडले गेले, चौतीस चौतीस टाके त्यांच्या डोक्यात पडले. फडणवीस साहेब तेव्हा तुमचा छत्रपतींचा विचार कुठे गेला होता? तेव्हा नाही काय बहीण दिसली? नऊ वर्षाच्या मुलीच्या पायात गोळी घुसली, ती गोळी काढताना दीड मीटर त्या लेकराच्या पायातून पाणी निघालं. फडणवीस साहेब तुम्हाला त्यावेळेस नाही काय बहीण आठवली? तुमची ती आई बहीण आणि आमच्या आई बहिणीला इज्जतच नाही, आम्हाला प्रतिष्ठा पण नाही. वारे राज्य चालवता आणि कायदा आम्हाला शिकवताय. आमच्या लेकराच्या पोटात गोळ्या शिरल्यात, गेला होते हॉस्पिटलमध्ये सुद्धा निघाला नाहीत. आताही पंधरा पंधरा गोळ्या त्या चेहऱ्याच्या पोटात. तेव्हा कुठे तुमची माणुसकी गेली होती? आमच्या काही माता माऊलींच्या गुडघ्यात गोळ्या शिरल्यात, ते आत्ताही बाजार झोपून आहे, तिला नाही शेतात जात आहेत. तिच्या संसाराचा वाटोळा तुमच्यामुळे झालाय. ती नाही काही बहीण वाटली तुम्हाला? साडेतीनशे माझ्या मराठा बांधवांनी आत्महत्या केल्या. आमच्या आई बहिणीचं कंपाळाचं कुंकू बसलाय, त्यांचा संसार उघड्यावर आलाय. फडणवीस साहेब तुम्हाला तिथं आई बहीण नाही दिसत का? तुमची ती आई बहीण आणि आमची ती नाही. बघू तुम्ही सुद्धा किती नडताय ते. तुम्हालाही मराठ्यांना खेटायचं लक्षात ठेवा.
आमच्या आई बहिणीवरती हात उचलता आणि ज्या पोलिसांनी हात उचललाय त्यांना तुम्ही बढत्या दिल्यात. वारे गृहमंत्री, मराठ्यांच्या नादी लागायला निघाला. तुम्ही आमच्या नादाला नका लागू. मी रात्री माहिती घेतली, जेवढ्या पोलिसांना निलंबित केलं होतं त्यांना सगळ्यांना बढती दिली यांनी. हे राज्य चालवायला निघाले आणि आई बहिणीच्या भाषा आम्हाला शिकवणार. आमच्या आई बहिणीला आत्ताही चालता येत नाही. एक माता माऊली तिला चार महिन्याचा लेकरू घेऊन बसली होती, तिच्या डोक्यात इटा घातल्यात, बंदुकीचे दस्ते मारले, त्या आईचं रक्त त्या चार महिन्याच्या लेकराच्या डोक्यावर पडत होतं, पूर्ण रक्तानं माखलेले कृत्य आहे. फडणवीस साहेब, त्यात तुम्हाला आई नाही दिसली का? आम्हाला आई बहिणीच्या भाषा शिकवायला लागला, याचा हिशोब होणार आहे. तुम्हाला आई मराठ्यांना सांगतो, आपल्या आई बहिणीच्या अंगावर पडलेले वळा विसरू नका. त्या वळाची आठवण यांना करून द्यायची. आपल्या जातीला प्रतिष्ठा आहे, आपल्याला इज्जत आहे. हे जर हुकुमशाही करणार असले याचा सूर आपल्याला उगवावा लागणार आहे. यांना सुट्टी नाही द्यायची. आपले लोक आपल्या विरोधात घालायचे, मत आपले घ्यायचे, सत्ता आपल्या जीवावर भोगायची आणि या सगळ्या पक्षाने एकत्र यायचं आणि विरोधात आपल्या रान उठवायचं. यासाठी माझ्या विरुद्ध नेमली, सगळे पक्ष एकत्र आले आणि सगळ्यांनी एक मताने मंजुरी दिली. वा, काय करणार तुम्ही? अटक. फडणवीस साहेब, असले धंदे बंद करा. सत्तेचा गैरवापर करून समाजाचे नाराजीवर आगर लाट घेऊ नका. तुम्हाला मागात पाडतील मराठे, मागात. नवीन डाव, पोलीस बांधव कमी केले. मला नाही गरज, मला संरक्षणाची गरज नाही. आठ दिवसापासून वेगळे मेसेज कोण शुक्ला मॅडम आहेत त्यांच्या मार्फत गड फडणवीसांनी पाठवले. आम्हाला पण माहित होतं. तुम्हाला वाटत असाल तुम्ही हुशार आहेत, माझं जसं तुम्हाला माहित होतं तसं तुमचंही मला माहित होते. माझ्या जवळचे चार फोडले असतील, ते माहिती पुरवत असतील, पण तुमचंही मला माहिती आहे. तुम्ही पैशाने लोक जिंकले असतील, पण मी मनातून तुमच्या शेजारचे लोक जिंकले. ते रात्र दिवस तुम्ही काय करताय मला सांगताय. तुम्ही काळजी करू नका. तुम्ही आणखीन सांगतो, माझ्या नादाला लागू नका. यासाठी सगळ्यात जास्त मंत्री तुमचे होणार आहेत. त्यांनीच सगळ्याचा संपर्क मला केला, बाकीच्यांनी नाही.
बघूयात आता पुढे पुढे काय होतंय. तुम्ही तर खोटा अहवाल त्याच दिवशी बनवलाय हेही आम्हाला माहिती. फक्त हे नाटक आहे चौकशीचं. तुम्ही मराठ्यांवर किती अन्याय करणार आहेत हेही माहिती आहे, पण तुमचे दिवस सुद्धा थोडे नसता तुमच्या पुढे एक पर्याय. मला राजकारणाचं देणं घेणं नाही, मी कधीच राजकारण करत नाही. राजकारण माझा मार्ग नाही. मला माझ्या गोरगरीब मराठ्यांना आरक्षण पाहिजे आणि आमचं जे हक्काचं आहे ते आमची मागणी ओबीसीतून सत्तावन्न लाख मराठ्यांना मिळाले, सव्वा करोड मराठ्यांना आतापर्यंत आरक्षण घेतले. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे, ती द्या. तुमचा आमचा शत्रुता नाहीये. विनाकारण आडवं घुसायचा प्रयत्न करू नका, तुम्हाला ते जड जाणार आहे. कारण पण तसं मराठ्यांचे आमदार मंत्री विरोधात घाला. चार दोन माकडे ते बोलायला लागले, तुम्ही कसं निवडून देता त्यांना? डोक्याला ताण. हे गचपाणी कुठून आणले तुम्ही आपल्या लेकराचं वाटोळं करायला? तुम्ही देता यांना निवडून, पिढ्या बरबाद व्हायला लागल्या आमच्या. हाय का अधिकाऱ्याचा टक्का? बघता का नाही कधी कार्यालयात जाता का नाही? इथून तुम्ही सगळ्या जातीचं वाटोळ होऊन बसलो ना. केंद्रीय कॉलेज मिळायला तयार आहेत ना अधिकारी बनायला तयार आहे. नोकऱ्यातला सगळा टक्का कमी होऊन बसला. आणि हे तुम्ही निवडून दिलेले जातीकडून बोलायचे तर नेत्याकडून बोलायला लागले. मी बोललो कोणाला? नेत्याला, पक्षाला. समाजाच्या विरोधात कोण उठलं? मराठीचे आमदार मंत्री. म्हणजे तू त्या जातीचा, मी त्या जातीसाठी म्हणतोय. तूही आरक्षण घेणारे, नोकरदार मराठाही घेणारे, व्यावसायिक मराठा, शेतकरी मराठा, कष्टकरी मराठा सगळेच घेणारे. आता राजकारणी मराठा पण घेणारे. तो बोलतो कोणाकडून? नेत्याकडून. का? आमच्या नेत्याला बोलला, आमच्या पक्षाला बोलला. तो अपक्ष आहे का जात आहे? नेत्यालाच बाप मानायचं का? जातीला बाप नाही मानायचं का? ही जातीनं तुला मोठं नाही केलं का? जातीकडून बोलायचं शिका. आणि तुम्हालाही सांग, आता लेकरा डोळ्यासमोर ठेवा जरा, लेकराच्या भविष्यासाठी लढायचा बस झाला. यांना मोठं करायचं आता, खूप मोठं केलं तुम्ही यांना, आता तेच आपल्या मुळावर उठले. दादागिरी करते सगळ्या दुनियेत. आता तुमच्या पुढे माझ्या पुढे एकच पर्याय, आपल्याला मी शब्द देतोय तुम्हाला, मला जेलमध्ये बी टाकलं, मान बी कापून नेली, मी मात्र ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मग हटायला तयार नाही, हटणार सुद्धा नाही.
जेलमध्ये जरी सोडलं ना, आरक्षण घेतल्याशिवाय सुटतो नाही. मी तुमच्या पाठबळावर लढतो. मराठ्यांच्या घराघरातले लेकरं गोरगरिबांचे मोठे व्हावेत म्हणून संघर्ष करतो. पाठबळाची आणि आशीर्वादाची मला गरज आहे. सगळे एक जीवाने एकजूट राहा. राजकारण्यांसाठी आपल्या फूट पडू दे का नसता आपल्याच पिढ्याना पिढ्या लेकराचं वाटलं होणार आहे. तुम्ही सावध राहा, आता बेसावध राहू नका. आता जर पुन्हा पुन्हा असंच करायचा प्रयत्न केला, दुसराही डाव रचायला सुरुवात आहे. पोलीस कमी करून त्यांना आजूबाजूला न ठेवता दोन दोन तीन तीन किलो वरचे आदेश, वरचा बसलेला माणूस ते बी असा आहे डेंजर नाही का. आपल्या ते लेकरू जन्माला नसतं पाचीचा कार्यक्रम, लेकराचं नाव ठेवते त्या दिवशी पाची. तुमच्याकडे काय ठेवते? अरे पाचीला तुमच्याकडे लेकर होत नाही का? बोलत नाही का तुम्ही? पाचीला ठेवतात ना. ते काय म्हणतात माहिती आहे का? आपण आत्या आणतो मग, आणि त्या आत्या काना फुकी दी आणि नाव ठेवते या पोराचं. त्या भूमिकेत फडणवीस साहेब सध्या पोलिसाचे काना फुकी द्या आत्या, करा गुन्हे दाखल, करा गुन्हे दाखल, आत्याच्या भूमिकेत आहे सध्या. अरे आत्या नवीन डाव चालू केला. मागं पुढे पोलीस लांब ठेवायची दोन दोन किलोमीटरवर, काय गरज नाही म्हणून. आणि भाजपच्या कार्यकर्त्याकडून हल्ला घडवून आणायचा. बहा गृहमंत्री ये बरं म्हणा त्याला गाडीच्या पुढे मग दाखवतो तुला, तू नुसता गाडीच्या पुढे ये माहिती कोण कार्यकर्ता आहे त्याला म्हणा, तू महाराष्ट्रात कोणत्या कोपऱ्यात आहे? मी भेट नाही यासाठीला सुद्धा नाही. ए काय आले काय चर्चेला, ते लांब जाऊन टकोऱ्यात टाकशे ना माया, लांब जाऊन जात तिकडे वरूनच येते. मला वाटतं आले काय चर्चेला, कालपासून बदललेत जरा. पेपरला बातम्या आहेत ना आज. हम्म आता काही ठेपायला आले. आता म्हणते लागू करायचं सगळं सोयऱ्याचं, लवकरच लागू करायचं म्हणतात पटकून. पहिल्यांदाच केलं असतं तर कशाला वाढलं असतं एवढं. आता तर आपली तयारी कार्यक्रम घ्यायची. नऊशे एकर रान बघितलं आपण, दहा टेमा फिरतात आपल्या दहा. आपल्याला आणखी दीड एक हजार एकर मिळाय नाही, पार्किंगला जागा लागते आपल्याला खूप. पहिले तुम्हाला हाक दिली त्या टायमाला तुम्ही दीड ते दोन करोड लोक आंतरवालीला आले होते. पुन्हा एकदा जर दडपशाही गुंडगिरी पदाच्या जीवावर फडणवीसांनी सुरू ठेवली ना, तर पाच ते सहा कोटी मराठ्यांनी पुन्हा एकदा एकत्र यायचे, गावाची गावं झाडून पुसून बाहेर काढायचे, लेकरा बाळासह माता माऊल्यांनी सगळ्यांनी बाहेर पडायचे. ज्याच्या गावात चोरी होईल ते गाव पुरं आंदोलनाला आलतं म्हणायचं सभेला.
गावात दोन तीनच माणसं पाहिजे घर सांभाळायला, सगळ्याचे सगळे तिकडं. आपण नऊशे एकर बघितली, कारण मराठी आता बसत नाहीत कसल्याच ग्राउंडवर. या जगाला मराठी म्हणजे काय, इतक्या ताकदीने मुंग्यासारखी लाईन लागली पाहिजे. ड्रोनच्या कॅमेऱ्यात सुद्धा मराठी बसलेला पाहिजे. ड्रोनचे कॅमेरे जर उसात पडले ना सापडत नाही पाहिजे. तिकडे या. जर परभणी हिंगोली दोन्ही जर तिकडे ने तर तुमचं शेवटचं टोक तुमच्या गावात आणि पुढचं टोक सभाच्या ठिकाणी. दोनशे किलोमीटरवर तुम्हाला तो उभा राहायला जागा नाही राहिली पाहिजे. तुम्ही जिथे उभा तिथंच सभा सुरू. इतक्या ताकदीने बाहेर पडा. आता ऊन वारा लेकरासाठी काय नाही बघायचं, ज्यांची दहशत मोडावं लागणार आहे ती वेळ त्यांनी आपल्याला येऊ देऊ नये. जर ती आली, चौदा राज्य फिरणार आहेत, कारण बहुतेक चौदा राज्याची बैठक होईल. मी आता खूप जबाबदारीने हे शब्द बोलतो. सगळे देशातले क्षत्रिय मराठी एकत्र यायची तयारी केली. म्हणून जाऊ द्या म्हणते बाबा, महाराष्ट्रातल्या मराठ्यावर अन्याय म्हणजे देशावर अन्याय. हे लोन खूप पसरलंय एकट्या फडणवीस साहेबांमुळे. मोदी साहेबांचा कार्यक्रम फक्त फडणवीस साहेबांमुळेच व्हायला लागलाय आणि अमित शहा साहेबांचा सुद्धा. कारण यांना सत्ते सत्तेची एवढी मगरुरी आहे की फक्त जनतेच्या विरोधात हे वापरायला लागले. जनता उठली, जनतेने उठाव केलाय मग यांच्या विरोधात, त्याला नाविलाज आहे. हे होणार. फक्त तुम्हाला माझी विनंती, तुम्ही एकजूट फुटून देऊ नका. आरक्षण मिळवायचे, काहीही झालं तरी मिळवायचे. मी फडणवीस साहेबांच्या विरोधात एकही शब्द बोललेला नव्हतो. ते विरोधात गेले, माझं ते याचं लागलं होतं ते येडपटच. हम्म आयला ते कुठे गेले का? सात आठ दिवस झाले सापडा ना बी. झोपला कारण बर्फात जाऊन हिमालय तिकडे गार पाहिला. त्याला वाटलं असं बरं झालं जा तिकडे गेला आपल्या वाट्याला होता. पण तो बोलला ना, गप्प पडला बरं आहे म्हणा, तू गप जर बोलला ना तुला सोडणारच नाही. तो सगळ्यात जास्त मराठीत वाटलं केले, तो मागच लागणार नाही जर मध्ये बोलला. आता सगळं आरक्षण त्यांनी एकट्याने घातलं, वाटलं गेलं. आणि सगळ्या ओबीसी बारा बलुतेदारांचं सुद्धा वाटलं त्यांनीच केलंय. ऐंशी टक्के महामंडळ एकट्याने खाल्लं त्यांनी. ती महल प्रकाराला बाहेर निघालाय, कुठं पैसे म्हणतो शंभर एकर जमीन घेतली. एक टाकली का नाही पत्ता, चष्मा घातलाय ते तसला निबार पंधरा रुपयाचा जत्रातला बधीर डोक्याचे. आणि ते म्हणते शंभर एकर जमीन घेतली. अरे ती घेतली नाही, एकशे सत्तर एकर जमीन ती सभेला होती, आम्ही ती घेतली कार्यक्रमाला असं म्हणलं, तो म्हणला इकतच घेतली. तो आहेत का बधीर आहे का मी जेलला जायला?
तो सगळं कुटुंब अडचणीत आणलं, तू अडचणीत येऊन बसला, गेला तिकडे कांदे खायला. बोलतो की तसला देव. मी त्याला म्हणलं तू बेसन भाकर खाऊन आला, तो म्हणतो त्याला काय माहित मध्ये काय मिळतंय, मध्ये बेसन भाकर आणि कांदा मिळतो, मग काय दोन्ही भर जस काय लढायची कुणाला असं सांगतो. आता गप्प पाडा गप्पच राय. फडणवीस साहेब त्या महाजनांना गप्प बसवा, माझ्या अंगावर यायचा प्रयत्न करू नका म्हणून. ते तर बोलता बोलताच म्हणून गेले. ते म्हणते जरांगे पाटलात लय लाड केले आम्ही. नाही तो काय लाड केले मग काय कॉफी पाहिजे का तुम्हाला खंबा का पाण्याला बांधून दिला, झोका देतो का तुम्हाला? तो केलंय काय? तूच आंतरवालीला आला, फुकट आमचा चहा पिऊन गेला, वीस रुपयाची बाटली प्याला पाण्याची, आमच्या घामाच्या पैसे ते वीस रुपये आमच्यासाठी मोठे आहेत. तुझ्यासाठी तुझ्यासारखे गोरगरिबांच्या जनतेच्या पैशावरची वर बांधलेली संपत्ती नाही आमची. आणि मग तुला लाड केली. आमच्या आंतरवालीतले खाल्लेले पोहे निघले त्या दातातले आणखी गप्पात असे ठोकी देत तीन करते ते पंधरा रुपयाच्या बेल्ट जत्रातला घातलेला आणि ते चेडीवर वडी चलत आहे, माया नादी लागायला लागले. ए ते गाचपाण्या काय मान धामाचे. मग मी मला लावतो ताई, मी हे जातीचा प्रामाणिक, मी हे शेतकऱ्याचं पोरग, मला नाही सहन होत, मी खरं करतो आणि यांना खरं करायची नाही सवय. मी ओरिजिनल आहे, ओरिजिनल मराठ्यांसाठी काम करतोय. आम्ही खानदानी बदलत फिदलत नसतो. त्याला नादी लावायला लावू नका माया, नाही तर मागं लागेल मग त्यासाठी. मी फडणवीस साहेबाला आजच सांगतो, त्याच्या तिकडे त्याला माहितच नाही आणखी काय चाललंय खाली. तिकडचे चौतीस टक्के कुणबी मराठी त्या जामनेरचे, ते थेट आंतरवालीला यायला लागले. ते म्हणते जरांगे पाटील तुमची आम्हाला काहीच गरज नाही. आणि खरं आहे, माझी काही गरज नाही त्यांना, आरक्षण दे त्यांना. पण ते म्हणते किमान तुम्ही समाज एकत्र केला त्याचा त्याच्याबद्दल आम्हाला तुमचा स्वाभिमान आहे आणि तुमच्याबद्दल ते बोलला आम्हाला सहनच व्हायना. आम्ही त्याला कार्यक्रमात दाखवतो. झालं का धुरं तो आता तिथले सुद्धा कुणबी मराठी एकत्र केले. ते म्हणजे कुणबी मराठी आहेत ना, याला आयुष्यभर मोठं केले, जातीच्या विरोधात बोलायला लागला. काय करायचं सांगा. आता ते जर चौतीस टक्के विरोधात गेलो, याच्या टांगा पलटी होली तर चाक तरी सापडत का? कुंकड काय बोलते यांचा भरोसाच नाही. मंत्रीपद एक बस्तीच्या जोरावर बोलायचं, कुणाला बोलायचं? माझ्याजवळ काय मग यासाठी चौकशी करायला, यासाठी चौकशी कोणाची असती? दीड हजार खुने केले त्याची, एखादा मोठा हजार कोटीचा भ्रष्टाचार केला तो, एखादा मोठा हत्याकांड त्याचा शोध घ्यायचा आहे. खूप मोठे नंबर दोनचे.
त्याचे मग काय चौकशी करतो माझ्याजवळ काय? मग पाकिट जर चोराला सापडत तर दोन दिवस चोर झोपत नाही. काय बेकार माणसाचं पाकिट हलवमध्ये यात काहीच निघाली. माझ्या घरात तेरा पत्रे सिमेंटाचे नेऊन टाकतो का गृहमंत्र्याच्या घरात? ते भंगारात विकत नाहीत. माझ्याजवळ आहे काय? माझी संपत्तीमध्ये माझा मराठा समाज आहे, हेच माझे मायबाप आहे. तुम्ही हे नाही चोरून नेऊ शकत आणि ताकद रोखू शकत नाही तुम्हाला आता काही केलं तरी. तुम्हाला माझी विनंती आहे, सावध राहा. आसपास खेड्या गावाचे गाव पिंजून काढा. पुन्हा एकदा जागे व्हा. खोट्या केसेस तुमच्यावर होणार आहेत, सहन करा. अजिबात घाबरू नका. आपण काय खून नाही केलेले, ते मुद्दाम करणार आहे. मीही सहन करतो, तुम्हीही सहन करा. पण आपले लेकर आपल्याला मोठं केल्याशिवाय आरक्षण हटायचं नाही. पुढच्या पिढ्या बरबाद नाही होऊ द्यायचं म्हणजे नाही. आपण त्रास सहन करू, कारण ते खोटे गुन्हे दाखल करणार आहेत ते बोलू. वकील फुकट आहेत, वकील जामीन करून देतील. सहन करा लेकरासाठी. राजकारणासाठी खूप आपल्यावर केसेस झाल्या, स्वतःच्या लेकरासाठी होऊ द्या, पुढच्या पिढ्या सुखात राहतील. आपल्याला भोगावं लागणार आहे. लाजू नका. महिलांनी महिला जागा करा, पुरुषांनी पुरुष जागे करा. गावाची गाव पिंजून काढायला चालू करा. टीमा तयार करून लोक जागे करा. आपल्याला पुन्हा एकदा एकत्र येण्याची गरज पडू शकते. एका दिवस नाही पडणार असं वाटतं, पण सावध राहिलेलं बरं. सगळेजण सावध राहा, लाजू नका. मावशावर तुम्हाला काम सांगतो, तुम्हाला ऐकू येतं का? अरे तुम्ही काहीच मनात नाही खायचं नाही तिकडे आहे का? नाही भाषा कळते का? त्यांना नाही कळत, त्यांना नाही कळलं त्या अधिकाऱ्याला विचारते त्याचा अर्थ काय होतो. ते अधिकारी मला फोन करतो, त्यालाही कळत नाही. ते म्हणतो होय त्याचा अर्थ काय होतो, मला नाही जाऊन तिकडे. ते आता निवडणुकीसारखं झालं, तुम्ही एक नवीन ताप करून ठेवला माझ्या डोक्याला. फॉर्म भरायचं म्हणतात. आता तुम्ही इतके फॉर्म भरल्यावर वीस हजार एका मतदारसंघात चिन्ह काय द्यायचं तुम्हाला? काही डोकं लावतात राव तुम्ही. ते वरून मला फोन करते, ते म्हणतात होय लोक खरंच उभं राहणार का? मला मला नाही त्यांना विचार, ज्याला माहिती त्याला मला नको विचारू. डोकं पिकून टाकलंय त्याने फोन करू करू रोज. तुम्हाला आता तुम्ही असे इतके फॉर्म भरले, चिन्ह काय द्यायचं तुम्हाला? कांदा, बटाटो, टमाटो, गोटे गाठे, आणि तुमच्यामध्ये त्यांचे चिन्ह सापडत का आता? आणि एखाद्या उभा राहिलो, एखाद्याचा आजोबाचा नातू उभा राहिलो आणि तो खासदार होणार आहे. आज जर सांगितलं तुमचा नातू खासदार होणार आहे, आणि आज जर सकाळी सातला नंबर लागला चिन्ह सापडायला, त्या आजाला दिसाना, आणि त्यांनी जर तीन वेळेस तर चिन्हच नाही सापडत, बाकीचा का मतदान करायचं रे? त्याला हुंबलच करून ठेवली तुम्ही ही दांडगी. आता हे किती बेकार पाप आहे. आता हे बांधायचं कुठं, ठेवायचं कुठं, हे शाळेत बसत नाही. तिनंच केलं असते, एक शाळेत आणि दोन वाजता बसन का शाळात ते? आता आता का टकोर येईल का त्यांची ती? आणि मराठ्याच्या रानात टाकल्यावर ते ते दीड किलोमीटर राहील आता. आणि ते मराठ्यात उचल मारायचं म्हणल्यावर ते कुठं न्यायची ती?
अरे तापच केला ना तुम्ही डोक्याला, तर हे फॉर्म भरायचा का? लाईनीत भरायला भरायला तुमचे दीड महिना जाऊन फॉर्म भरायचे, बाकीचे काय भरायचे? आणि त्या नेत्याचा नंबर येईल का फॉर्म भरायला? आता त्याचं चिन्ह तरी सापडलं पाहिजे आपल्यामध्ये. मोठं डोकं लावलं हो तुम्ही, कमाल आहे तुमची.
चाळीस मिनिटं झालं कंटिन्यू.
हा निर्णय माझा नाही आहे, माझ्या समाजाचा. मी समाजाचा मालक नाही, समाज माझा मालक आहे. मी मुलगा म्हणून फक्त काम करतोय. माणसं तुम्हाला एक काम सांगतो आता, तुम्ही लाजायचं नाही. तुम्ही शेतात काम करताना लाजता का? कारण तुम्ही जर शेतात काम नाही केलं तुमचे लेकरं मोठे नाही होणार. तुम्हाला रात्रंदिवस कष्ट करावेच लागणार तरच तुमचे लेकरं मोठे होणार. शेतात काम करायला काय लाजायचं? दणादण कामं करायची. तसं या आरक्षणामुळे तुमचे लेकरं मोठे होणार. महिलांनी महिला जागा करायला काय अडचण आहे? फक्त तिला एवढंच सांगायचं, तुझ्या पोराचं कल्याण होणार आहे, माझं पण होणार आहे, महाराष्ट्रातल्या घराघरातल्या लेकरांचं कल्याण होणार आहे. आपण सगळ्याजणी ताकदीनं लढू शांततेत आणि आरक्षण मिळवू. हे सांगायला काय लाजायचं? जरी एका बारणावर भांडणं झाले असले, एकमेकाला भांड्याने आणलं असलं, तेवढी बार सोडून दे बाया म्हणा, तू आरक्षण मिळाल्यावर पाच भांडे आण मला. पण सध्या आपण दोघे जण एकत्र राहून लढू. काय लाज त्यात? काही काही मावशा म्हणतात मला लय लाज वाटत. जाऊ दे आता काय करते मग, आता लाज वाटते करतो म्हणून काय करते? पण मला एक प्रश्नाचं उत्तर दे ना. तो आज दीर निवडणुकीत उभा राहिल्यावर मग कसं गल्ली गल्ली प्रॉब्लेम घेऊन पळती, तेव्हा अनेक लाज वाटत. पतंग हान कबशी सरशिंबाया एवढी बार निवडून तो दीर मोठा होतो, ते साहेबाच असतो कोणत्या तरी, ते दोघं मोठे होते, तो दीराला ते देतो एखादा गटार गुटार नाली फाली, ते सुद्धा आपल्या पोरं कंस तोडायला पाठायचे का? आपल्या पोरांचं काय? त्यामुळे आपले लेकर आपल्याला मोठे करायचे, डोळ्यासमोर लेकरं ठेवा. सगळ्यांनी ताकदीनं कामाला लागा. फोनवर बोलताना सुद्धा आरक्षणाशिवाय बोलायचंच नाही, इतकं वेळ लावून घ्या. मी चोवीस घंटे रात्रंदिवस काम करतो, मराठ्यांच्या लेकरं मोठे होत. रात्रंदिवस काम करून करत असतं माहिती का तुम्हाला? राजकारणी स्वार्थ असतो, आपल्या दारात येईन, उभा राहीन आपल्याला म्हणून, आपलाच चहा पितोय, आपल्याच काड्यावर रच्ची, परत म्हणतो माझ्याकडे देऊन ठेवा. काय देऊन करतो आगत वाटोळ केलं सगळं आमच्या समाजाने, काय देऊन ठेवतो तुझ्याकडे? सावध व्हा आता, आपल्याला पुन्हा एकदा एकत्र यायची वेळ येणार आहे. तुम्हाला माझा शब्द, कारण मला पुढे जायचं आणखी आहे ना, कुठे जायचंय? बसमळ आणि इकडे कुंकळ काढून जायचं नाही आणखी. परत हे तुम्ही मला रात्रभर टेन्शन देता, तुम्ही फोटो काढणार बी, खाली उतरलं तरी एक काढून देईन, दोन काढून देईन, तीन वाजता मला जागी देत आणि परत म्हणतात काळजी घ्या. फोटो काढायला आहात तुम्ही, पाय तुम्ही तुडिता, नऊच्या पुढे हातात हात द्यायचं टेन्शन मला येते, माझ्या हातात हात धरतो सतत फोटो काढायचं मलाच घोड्याला येते. दारू सोडा, दोनच कामं करा मराठी, आपल्या लेकराला आयुष्याचं आरक्षण मिळवून द्या आणि व्यसनापासून लांब जा. आपल्या जातीची प्रगती कोणीच रोखू शकणार नाही, कोणीच.
बांध बी टोकरायचे कमी करा, त्या दोन दोन फूट सोडून पाच पाच पिढ्या झाल्यात लोक बोला आपले त्या बांधाचं भांडण. ते तेराशे लग्न साधे लागलेत आतापर्यंत. कल्याण झालं ना मराठ्यांचं. बांधाचे भांडण व्यसनापासून लांब जा. तुम्हाला माझी विनंती, एकजूट राहा, आरक्षण मिळवायचं. माझा शब्द आहे तुम्हाला, यांनी किती दडपशाही केली आणि गुंडगिरी केली, एक इंच सुद्धा मागे सरकणार नाही. आज जाता जाता तुम्हाला शब्द येतो, माझा जीव जरी गेला तरी मराठा समाजाच्या लेकराच्या डोक्यावर ओबीसीतून आरक्षण घेऊन गुलाल टाकल्याशिवाय एक इंचही मागे सरकणार नाही, शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
मला रस्ता करून द्या, रस्त्यात मध्ये.
सर्वांनी राष्ट्रगीत द्यायचंय आपल्याला, कुणीच पळायचं नाही. सर्वांनी जागेवर थांबायचंय. सर्वांनी सर्वांनी जागेवर थांबायचंय.
सर्वजण जागेवर उभं का?
मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ तसंच शेअर करा.
या संवाद बैठकीची सांगता राष्ट्रगीताने होईल.
आपला एक मराठा बांधवाचा हा चॅनल आहे व आपण
ए बजरंग, ए, चला भाई, चला भाई,
सर्वांनी जागेवर थांबायचंय.
दिवस अपडेट देतो.
बदलायचं नाही, चला भाई.